नमस्कार महिला भगिनींनो, महिला भगिनींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. EKYC बाबत महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि नेमकी शेवटची तारीख काय असणार आहे तर याबाबतचा खुलासा माननीय महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी केलेला आहे आणि त्यांनी त्यांच्या ट्विटमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे तर या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि त्या तारखेपर्यंत केवायसी करा, अन्यथा आपल्याला पुढील लाभ मिळू शकणार नाही. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, आदितीताई तटकरे यांनी नुकतंच ट्विट केलेलं आहे आणि या ट्विटमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळण्यासाठी EKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि या प्रक्रियेत अधिक सुसूत्रता आणण्याबाबत आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये EKYC बाबत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावर EKYC सुविधा उपलब्ध आहे. तर लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी बघा, अठरा सप्टेंबर पासून साधारणतः EKYC ची सुविधा पोर्टलवर देण्यात आलेली आहे आणि पुढे काय म्हटलेलं आहे ते बघूया आपण. यासाठी दोन महिन्याचा कालावधी देण्यात आला असून आतापर्यंत बहुतांश लाडक्या बहिणींनी ही प्रक्रिया पूर्ण केली आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहित आहे की महिला व बाल विकास मंत्री यांनी या संदर्भात दोन महिन्याचा अवधी दिलेला होता EKYC करण्यासाठीचा आणि त्याची जी काही शेवटची तारीख काय असणार आहे तर या संदर्भात सुद्धा आदितीताई यांनी ट्विट केलेलं आहे. उर्वरित लाभार्थी भगिनींनी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी EKYC प्रक्रिया पूर्ण करावी असे मी सर्वांना आवाहन करते. तर बघा लाडक्या बहिणींनो, आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे की अठरा नोव्हेंबर, तर बघा या ठिकाणी अठरा नोव्हेंबर पर्यंत सगळ्या लाडक्या बहिणींनी EKYC करणं गरजेचं आहे, तरच त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे काही दर महिन्याला हप्ता मिळतोय पंधराशे रुपयाचा, तर तो मिळत जाणार आहे. अन्यथा लाडक्या बहिणींना अठरा नोव्हेंबर पर्यंत जर आपण EKYC पूर्ण केलं नाही तर आपल्याला हा जो काही हप्ता आहे तर तो मिळू शकणार नाही. तर अशा प्रकारे महत्त्वाची अपडेट महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी ट्विटच्या माध्यमातून दिलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा रेग्युलर हप्ता मिळण्याचा लाभ पाहिजे असेल तर आपल्याला EKYC करणं गरजेचं आहे. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.